नमस्कार मित्रांनो, लपंडाव मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतंय, सखी खूपच दुःखी झालेली असते. ती साईबाबांसमोर हात जोडते आणि साईबाबाला विचारते, माझी आई माझ्याशी असं का वागते? ती एवढी का बदलली? तिला माझ्याबद्दल प्रेम का वाटत नाही? आज माझा वाढदिवस होता, पण माझ्या आईला माझ्यापेक्षा बिझनेस जास्त महत्वाचा आहे. तिची कंपनी महत्वाची आहे. तिने मला साधं बर्थडे विशही नाही केलं आणि सेलिब्रेशनही नाही केलं. तू मला याचं उत्तर दे की ती माझ्याशी असं का वागते? आणि जोपर्यंत साईबाबा तू उत्तर देणार नाही तोपर्यंत मी इथून काही हलणार नाही, मी इथून कुठे जाणार नाही, अशी विनवणी सखी साईबाबांकडे करत असते. पण त्याच वेळेस ती ज्या मंडपाखाली उभी असते त्या मंडपाची एक दोरी सुटते आणि हा मंडप सखीच्या डोक्यावर कोसळणार, सखी जखमी होणार अशी परिस्थिती निर्माण होते. सगळेजण हे पाहतात आणि जोरात तिला हाका मारू लागतात, ए मुली बाजूला हो, नाहीतर मंडप तुझ्या डोक्यावरती कोसळेल, तू जखमी होशील. तेव्हा सखी मंडप पडताना पाहते आणि चांगलीच घाबरते, तिला खूप भीती वाटते. तेवढ्यात कान्हा सुद्धा पाहतो की सखीच्या अंगावर मंडप कोसळणार आहे, त्यामुळे तो धावत पळत तिथे येतो आणि मंडपाची दोरी पकडतो. त्यामुळे सखी वाचते आणि सखीच्या डोक्यावर हा मंडप कोसळत नाही. एखाद्या हिरो सारखा तो एंट्री घेतो आणि सखीचा जीव वाचवतो. त्याच वेळी सखी खूपच घाबरलेली असते आणि ती चक्क कान्हाला मिठी मारते. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात. कान्हाने सखीचा जीव वाचवलेला असतो. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात दंग होतात. तेवढ्यात सरकार गाडी घेऊन तिथे येते. सरकार गाडीतून खाली उतरते आणि तिच्याबरोबर अनेक मीडियांची माणसं सुद्धा असतात. सखी मंडपाच्या बाहेर येते. सखीला तेथे पाहून सरकारना मोठा धक्का बसतो. तेव्हा सखी संकटात होती, तिच्या डोक्यावर मंडप कोसळणार होता हे सरकारला समजतं आणि सरकार या चाळीतल्या लोकांना चांगलंच धारेवर धरते. सरकार त्यांना म्हणत असते की तुम्हाला माहिती का ही मुलगी कोण आहे? ही माझी मुलगी आहे, सरकारची मुलगी. तुम्ही असा हलगर्जीपणा केला, आज सखीला काही झालं नाही, तर तुम्ही असंच वागला ना तर तुमच्या चाळीतल्या एखाद्याच्या जीवाचा प्रश्न येऊ शकतो, त्याला दुखापत होऊ शकते. ही चाळ आता खूप जुनी झाली आहे, जीर्ण झाली आहे, तुम्ही त्याचं काहीतरी करा. मी तुम्हाला जे काही सांगते ते ऐका, असं म्हणत ती खूपच चिडलेली असते. सखी सरकारशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण सरकार तिला काहीच बोलू देत नाही. हे पाहून कान्हाला खूप राग येतो आणि कान्हा म्हणतो, बस झालं, तुम्ही चाळीतल्या लोकांना का बोलताय? त्यांच्यामुळेच आज तुमच्या मुलीचा जीव वाचलाय, हे तुम्ही लक्षात ठेवा.
सरकारला खूप राग आलेला असतो, पण मीडिया तिथे असते, कॅमेरे सुरू असतात, त्यामुळे ती गप्प बसते. ती कानाला काहीच बोलत नाही आणि उलट त्याचं कौतुकच करते. ती म्हणत असते की तूच माझ्या मुलीचा जीव वाचवला ना, हे घे तुझं बक्षीस, असं म्हणत ती चक्क कानाला पैशांची गड्डी देते. पण कान्हा हे पैसे नाकारतो आणि म्हणतो, मला हे नकोय, मी त्यांचा जीव वाचवला ते साईबाबांच्या कृपेने आणि आम्हाला असे फुकटचे पैसे नकोय, आम्हाला आमच्या मेहनतीची कमाई हवी आहे. तुम्हाला काही द्यायचंच असेल तर आम्हाला नोकरी द्या, रोजगार द्या, आम्ही आमच्या मेहनतीचं कमवू आणि खाऊ, तुमच्या फुकटच्या पैशांची आम्हाला काही एक गरज नाहीये. सरकारला खूप राग येत असतो. सरकार मनात विचार करते आणि म्हणते, इथे मीडिया आहे म्हणून याची फुकटची बडबड ऐकून घ्यावी लागते, नाहीतर मी याला चांगलाच धडा शिकवला असता. तेव्हा सरकार आपल्या धीराला इशारा करते. तो म्हणतो की ठीक आहे, उद्या सकाळी बंगल्यावर ये, तुझ्या कामाचं काही होतंय का ते आपण पाहू. त्यामुळे कान्हा आणि चाळीतले सगळेच जण खूप खुश होतात. त्यानंतर साईबाबांच्या आरतीला सुरुवात होते. सरकार ही आरती करत असते. आपल्या आई बरोबर आरती करता यावी म्हणून सखी पुढे येते आणि ताटाला हात लावू लागते. पण सरकार सखीकडे रागानेच पाहते. तेव्हा सखी मागे जाऊन उभी राहते. तिला खूप वाईट वाटतं. तिला आठवतं की लहानपणी आपण आई बाबांबरोबर साईबाबांची आरती करायचो, पण आता आई किती बदलली आहे, ती अशी का वागतीये, म्हणून तिच्या डोळ्यात पाणी येतं. पण कान्हा हे पाहतो. तेव्हा कान्हाला समजतं की सखीला आरती करायची आहे. त्यामुळे तो मागे उभे राहूनच एका माणसाला धक्का देतो. असं करता करता सगळी माणसं एकमेकांना धक्का देतात आणि ते पुढे येतात. तसेच सखीला सुद्धा धक्का लागतो आणि सखी सुद्धा पुढे येते आणि आरती करू लागते. सरकारला खूप राग आलेला असतो. सगळी लोक पाहतायत म्हणून ती शांत बसते. ती सखीकडे प्रेमाने पाहते आणि हसते. त्यामुळे सखीलाही बरं वाटतं. तेव्हा त्या दोघी मिळून साईबाबांची आरती करतात. त्यानंतर आरती संपते आणि सखी कानाजवळ येते आणि कानाला thank you म्हणते. ती म्हणत असते की thank you, तुम्ही आज माझा जीव वाचवला. तर कान्हा म्हणत असतो की मी कोण जीव वाचवणारा, साईबाबांनी जीव वाचवलाय. Thank you म्हणायचं असेल तर त्यांना म्हण, आणि जर तुला काही करायचं असेल ना तर या भंडाऱ्यात सगळ्यांना जेवण वाढ, तुला त्याचं पुण्य नक्कीच भेटेल.
असं म्हणत तो सखीच्या हातामध्ये चक्क एक जेवणाची बादली देतो, पण ती बादली खूप जड असते. कान्हा म्हणतो, ठीक आहे, तू फक्त वाढ, मी ही बादली पकडतो. सखी यासाठी तयार होते. तेवढ्यात एक माणूस तिथे येतो आणि म्हणतो, अरे कान्हा, तुला माहिती का ही मुलगी कोण आहे? तर कान्हा म्हणतो की कुणीही असो, ती तिच्या घरची असेल, पण इथे आपण सगळे साईबाबांचे भक्त आहोत आणि इथे सगळ्यांनी मदत करायला हवी. सखी खूप खुश होते आणि ती प्रेमाने सगळ्यांना वाढू लागते आणि कान्हा हा तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. एवढ्या श्रीमंत घरातील मुलगी असून सुद्धा सखी मनाने किती चांगली आहे, ती सगळ्यांना किती मदत करते. सखी आणि कान्हा हे सगळ्यांना वाढत असतात. इकडे दाभाडे मावशी सुद्धा सगळ्यांना वाढत असते. त्याच वेळेस सरकारचा धीर त्या ठिकाणी येतो आणि म्हणतो, तुम्हाला सरकारने गाडीत बोलवले. दाभाडे मावशी ही गाडीत येऊन बसते. सरकार तिला पुढच्या सीटवर येऊन बसायला सांगते आणि म्हणते, या चाळीवर मॉल हवा, हा माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे, लवकरात लवकर तुम्ही ही चाळ खाली करायची. तर दाभाडे मावशी म्हणते, तुम्हाला काय झालंय तेच मला कळत नाहीये. ही चाळ तुम्ही आणि राघव साहेबांनी गोरगरिबांसाठी बांधलेली होती. आज आम्ही सगळे येथे राहतोय, मग आम्ही ही चाळ सोडून कशी काय जाऊ शकतो? तर इकडे कान्हा आपल्या एका मित्राला विचारतो, दाभाडे मावशी कुठे आहेत? तेव्हा मित्र सांगतो की सरकारांच्या गाडीजवळ गेलेत. कान्हा लगेच तिकडे यायला निघतो. तर सरकार दाभाडे मावशींना म्हणते, जुन्या गोष्टी सोडून द्या, मला या चाळीवर मॉल बांधायचंय, त्यासाठी तुम्हाला जो मोबदला हवा असेल ना तो मी तुम्हाला द्यायला तयार आहे. असं म्हणत ती दाभाडे मावशीला चेक देते. दाभाडे मावशी म्हणते, आम्ही ही चाळ सोडून नाही जाऊ शकत, लोक नाही तयार होणार आणि इथे त्यांच्या मुलांच्या शाळा आहेत, कामधंदे आहेत, तुम्ही आम्हाला कुठेतरी लांब पाठवणार, मग त्या सगळ्या गोष्टींचं कसं जमेल? आणि त्यातच तुम्ही या एवढ्याशा पैशांचा चेक दिला, एवढ्या कमी पैशांमध्ये चाळीतले लोक नाही मानणार, ही चाळ सोडायला नाही तयार होणार. तेव्हा सरकारला खूप राग आलेला असतो. ही बाई चक्क आपल्याला नकार देते, चाळ खाली करायला नाही म्हणते आणि माझ्या ड्रीम प्रोजेक्टमध्ये ती असा अडथळा आणते. हे पाहून तिला खूप राग येतो आणि ती चक्क दाभाडे मावशींचा चेनने गळा आवडते. इकडे कान्हा गाडीकडे येत असतो तेव्हा दाभाडे मावशी तर खूपच घाबरते. सरकार तिला म्हणते, मला नकार दिलेला आवडत नाही, मी एखादी गोष्ट ठरवली की ठरवली आणि ती कुठल्याही परिस्थितीत पूर्ण व्हायलाच पाहिजे. मला लवकरात लवकर ही चाळ खाली करून द्या, नाहीतर मी तुमचा जीव घेईन. मी तुम्हाला सोडणार नाही. इथे मॉल होणं हा माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि तो पूर्ण व्हायलाच हवा. दाभाडे मावशी घाबरलेली असते तर कान्हा गाडीकडे येत असतो. मग आता कान्हा दाभाडे मावशी आणि सरकारला या अवस्थेत पाहिल का, हे तर पुढील एपिसोडमध्ये आपल्याला कळेलच. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, सरकार सखीला चक्क हॅपी बर्थडे विश करते. त्यामुळे सखी खूपच खुश होऊन सरकारला मिठी मारायला येते. तेव्हा सरकार तिच्या समोर पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर ठेवते आणि म्हणते की आपण सेलिब्रेट करूया, त्यामुळे तू सगळ्यात आधी या पेपर्सवर सह्या कर. सखी खूपच दुःखी होते आणि या पेपर्सवर सह्या करू लागते. पण त्याच वेळेस उर्मिला त्या ठिकाणी येते आणि विचारते की केक आलाय आणि हे कशाचे पेपर्स आहेत. त्यामुळे सरकारला खूप राग येतो. तर दुसरीकडे कान्हा हा सरकारच्या बंगल्यावर पोहोचतो आणि वॉचमॅनला खोटं सांगतो की मी 70 लाख रुपये घेऊन आलोय. तेव्हा वॉचमॅन सरकारच्या धीराला फोन करून सांगतो. तेव्हा सरकारचा धीर लगेच कान्हाला घरामध्ये बोलवून घेतो. परंतु कान्हा खूपच घाबरलेला असतो, कारण त्याच्याकडे कुठलेही 70 लाख रुपये नसणार. हा त्याचा प्लॅन होता सरकारच्या घरात घुसण्यासाठी. तेव्हा कान्हा मनात विचार करून म्हणतो की आपला प्लॅन हा कुणासमोर यायला नको आणि आपल्याला घरात एंट्री मिळायलाच हवी. अशाच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.